बदलापूर येथे झालेल्या दुर्घटनेबद्दल काल तेथील नागरिकांनी अत्यंत तीव्र असा संताप व्यक्त केला आहे. भावना तशा तीव्र होत्या, घटना तेवढी गंभीर होती आणि या घटनेची तीव्रता ही फक्त बदलापूर पर्यंत नव्हती, तर ते अख्ख्या maharashtra ला जाणवत होती, देशाला जाणवत होती. प्रत्येक माणसाने त्याचा निषेध केलेला आहे. अनेकांचे फोन सुद्धा आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा आले आणि त्यांनी सांगितलं की आता ही जी घटना झालेली अशी घटना maharashtraत घटू नये किंवा घडू नये. साहजिक भावना होत्या, त्यांचा त्यामागचा उद्देशही प्रामाणिकपणे होता आणि म्हणून सरकारने जी काही कारवाई केली ती उचित कारवाई त्यांच्या पद्धतीने केलीच आहे. मग त्या पोलिसांचं निलंबन असो, आरोपीवरचा फास्टॅग खटला असो किंवा इतर सर्व बाबतीत, या घटनेचा खऱ्या अर्थानं सर्वांनी बोध जरूर घेतलेला आहे, तो कोणत्याही पक्षाचा असो. अनेकांनी सांगितलं की अशा घटनेमध्ये राजकारण इन्व्हॉल्व करू नका, परंतु काही लोकांना असं वाटायला लागलं की हे आम्हाला सुवर्ण संधी आली की काय. या त्या त्या त्यांच्यासाठी सांगतोय की प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणून मग ती ठरलेली वाक्य, मग गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, मग ह्यांनी असं करावं, त्यांनी तसं करावं. अरे घटनेचं गांभीर्य लक्षात घ्या, घटनेवर काय त्या काय काय केलं पाहिजे. जरी तुम्ही विरोधात असला तर अशा वेळेला एक होऊन एक दिशा द्यायचं काम करा. सरकारमध्ये कोण आहे काय आहे यापेक्षा आपण सर्वांनी मिळून या घटनेचा काय धडा घेतला पाहिजे हे पाहिलं पाहिजे. परंतु तसं दुर्दैवाने कालही दिसलं नाही, आज त्याचे पडसाद सुद्धा आज वेगळ्या पद्धतीने उमटायला लागलेले. मग काही लोक आपली हौस भागवून घ्यायला लागले, चला आपण मोर्चा काढू, चान्स चांगला आहे, याचं आपण भांडवल करू. कारण एक आहे, त्या दुर्दैवी घटनेचा विसर त्यांना लवकर पडतोय की काय असं चित्र दिसायला लागलंय. चार वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार, पावणे चार वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार, ही घटना विसरता येणारी नाहीये. ही अनेकाच्या मनामध्ये छेद करून गेलेली घटना आहे. म्हणून बदलापूरच्या स्थानकावर जे दहा दहा घंटे लोक उभे होती त्यांच्या भावनेचा या लोकांनी पुन्हा राजकारणासाठी भांडवल म्हणून उपयोग करायचा प्रयत्न केला. हे दुर्दैव आहे. अखेरला पोलिसांना काही थोडी जोर जबरदस्ती करून त्यांना हटवावं लागलं. त्यांच्या त्या भावना जरी असल्या तरी हे घडी विस्कळीत होऊ नये म्हणून काही हटवावं लागलं, काही लाठीचार्ज झाला, दुर्दैवही आहे, परंतु करावं लागलं, कारण की इतर दुसरे दोन्ही साईडची सर्व क्राऊड हा तिथं जा-, जागच्या जागी थांबला गेला होता.
माझी विनंती आजही आहे, या घटनेला माणुसकीच्या दृष्टिकोनातून पहा. अहो, या राज्यामध्ये एखादी शाळा कोणत्या राजकीय पक्षाची त्याच्यावर चर्चा होती. पंच्याण्णव टक्के शाळा कॉलेज हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आहे. रॅगिंग होत नाही, बाकी काही इतर उद्योग होत नाहीत. मग ती शाळा कुणाची किंवा कॉलेज कुणाचं याच्यावर राजकारण करायचं का आपल्याला? का झालेल्या अत्याचारावर राजकारण का तुम्हाला बाजू मांडायची? हे एकदा ठरलं पाहिजे. काही लोकांना आणखीन उत्साहाच्या भरामध्ये उत्साह उत्साह आहे म्हणजे दुःख तर नाहीच नाही, उत्साहाच्या भरात आपल्याला मोर्चा काढावा लागेल, मग आपल्याला आपल्या पार्टीचं बॅनर घ्यावा लागेल आणि मग आम्ही जनतेसाठी लढतोय. एक संधी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, त्याला काउंटर करण्यासाठी आपल्याला मिळालेले हे भांडवल आहे. असा मूर्ख लोकांचा काही लोकांचा गैरसमज झालेला आहे. अशा वेळेला असे मोर्चे काढणारे किंवा असे त्या घटनेला अनुसरून लाडकी बहीण योजनेवर बोलणारे पोपटं आता तयार व्हायला लागलेले आहेत. मला वाटतं हे दुर्दैव आहे. अशा या घटनेबद्दल जास्त आम्हाला लांबवणं उचित वाटत नाही. सरकारने उचित कारवाई जरूर केलेली आहे, परंतु आमची स्वतःची अशी विनंती राहील, जास्तीत जास्त कठोर शिक्षा, इतकी कठोर की कुणाचीही हिंमत झाली नाही पाहिजे. महाराष्ट्रातल्या कोणत्याही लेकीबाळीच्या केसालाही धक्का लागला नाही पाहिजे. ही भूमिका सरकारची असावी, असली आहे आणि ती आणखीन कडकपणे ज्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये, ज्या ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चुकून जरी अशी घटना घडली तर त्या तिथलच्या सर्वांना का कारणीभूत धरावं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे.
दुसरा, सुषमा अंधारे असं म्हणाले की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी हिमालयात निघून जावं आणि गिरीश महाजन हा पोपट आहे, पोपटाला पाठ देऊन पा- पाठवून देतो.
सुषमा अंधारे ह्या मोठ्या नेत्या आहेत, अत्यंत विद्वान आहेत, त्याच्यावर भाष्य करणं मला योग्य वाटत नाही.
नाही नाही त्यांचं असं म्हणणं आहे की गिरीश महाजन यांचा विभाग नसताना प्रत्येक गोष्टीत त्यांना पुढे केलं जातं, त्यामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अकार्यक्षम असतील तर त्यांनी राजीनामा देऊन हिमालयात जावं. प्रत्येक वेळी पुढे करणाऱ्या गिरीश महाजन यांना मुख्यमंत्री करावं असं अंधारे म्हणाले.
मी तुम्हाला सांगितलं मी तुम्हाला सांगितलं त्या अत्यंत मोठ्या आणि विद्वान नेत्या आहेत, त्यांना या सर्व बाबीची जाणीव आहे आणि त्यांच्या विद्वत्ताचं खरं खरं अर्थानं सरकारने मार्गदर्शन घेण्यासाठी त्यांना बोलवावं, परंतु मी त्यांच्यावर भाष्य करणार नाही.
बदलापूर प्रकरणामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये उज्ज्वल निकमांना नोंद नेमण्यासाठी विरोध केला गेला, वडेट वडेट्टीवारांनी विरोध केलेला आहे त्याला.
नंबर दोन, बदलापूर प्रकरणामध्ये जी वामन म्हात्रे आहेत, तुमचे शिंदे गटाचे नेते, त्या वामन म्हात्रेंनी जो आरोप केला त्या महिला पत्रकारावरती की तुम्ही का त्या महिला पत्रकार बलात्कार झाल्याचा.
ही म्हणजे त्यांनी भाजपची निवडणूक लढवली म्हणून त्यांना आता वकील म्हणून नेमू नये, ही कोणत्या स्तराची मानसिकता?
हे बघा, उज्ज्वल निकम हे एक भाजपची निवडणूक लढवली म्हणजे त्यांच्या वकिलीचा जो कस त्यांनी गेल्या वेळेला अतिरेकी अतिरेक्यांना फाशीवर लटकवण्यापर्यंत जो लावला ती त्यांची बाजू विसरता येणार नाही. त्यांच्यात असलेली क्वालिटी त्यांनी वारंवार सिद्ध केलेली आहे. मग तो कोणताही अतिरेकी असो, त्याला फाशीच्या तख्तावर लटकवलेलं आहे. म्हणून त्यांची जी असलेली याबद्दलची स्पेशलिटी याला डावलता येणार नाही. म्हणून त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत की त्यांनी तातडीने हा खटला खटल्याचा घ्यावा आणि तातडीने याचा निकाल लावण्यासाठी प्रयत्नसुद्धा करत, म्हणून त्यांच्याकडे हा खटला दिलेला आहे.
ते वामन म्हात्रे यांनी ज्या मुलीबद्दल, महिला पत्रकारबद्दल बोलले,
वामन म्हात्रेने केलेलं विधान हे चुकीचं आहे, त्याचं कोणी समर्थन करणार नाही. आणि अशा घटनेच्या वेळेला अशा असे वक्तव्य करणं हे चुकीचं आहे हे आम्ही मान्य करतो. आणि त्यांनी जर ते केलं असेल तर त्यांनी माफी मागितली पाहिजे.
चित्रा वाघ म्हणाले की त्याचं थोबाड रंगवायला पाहिजे होतं त्या महिला पत्रकाराचं.
मी सांगितलं त्यांनी माफी मागितली पाहिजे, असे वक्तव्य त्यांनी करू नये, आम्ही त्याचं समर्थन करत नाहीत.
तुम्ही काय कारवाई करा? म्हणजे चित्रा वाघ जसं म्हणाले की थोपाड रंगवीन, तसं तुमच्याकडून काही?
अहो त्यांनी काय कुणी काय बोललं याच्यात मी उत्तर द्यायला बांधील नाही आहे. मी माझ्यातर्फे माझी भूमिका स्पष्ट आहे. त्यांनी केलेलं वक्तव्य चुकीचं आहे आणि त्या चुकीच्या वक्तव्याची त्यांनी माफी मागितली पाहिजे, संपला माझा विषय.
अ,
गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांकडून होती. सुषमा अंधारे यांनी देखील ती मागणी केलेली आहे.
अहो ते मी एकदा सांगितलं, ते सुषमा अंधारे महान नेता आहे, त्यांच्याबद्दल का तुम्ही गडगड विचारता?
एक एक एक
राष्ट्रीय नेता आहे ते, मी त्यांची त्यांची बरोबरी करू शकतो का? काय उगाच तरी ते मी इतकं छोटा असता त्यांनी ते मोठे नेते, त्यांच्याबद्दल कशाला बोलायला लावायचं?
बीजेपीनं एक ट्विट केलेलं आहे, उद्धव ठाकरेंचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश आणि प्रश्नचिन्ह आहे, आणि ते शेवटी एक वाक्य पण आहे की सत्तेसाठी हिंदुत्व आणि भगव्याला तिलांजली देऊन काँग्रेसचा बट्टा काय काँग्रेसचा पट्टा गळ्यात घातला.
इतिहासामध्ये ही पहिली घटना असेल, एखाद्या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये एखादा दुसऱ्या पक्षाचा नेता जाऊन भाषण करतो आणि काँग्रेसच्या व्यासपीठावर जाऊन स्वतः उद्धव साहेबांनी मान्य केलं. हे तुम्हाला बीजेपीने सांगायची आवश्यकता नाही. उद्धव साहेब त्या मेळाव्यात गेले, त्यांनी तो पट्टा त्यांच्याच भाषेत उद्धव साहेबांनी सुद्धा जाहीरपणे ते कबूल केलेलं आहे की मी काँग्रेसचा पट्टा गळ्यात घातला आहे. जेव्हा त्यांनी मान्य केलं तर त्याच्यावर आता वाद वाद कशाला? ते काँग्रेसमध्ये झालं हे उघडपणे दिसतंय. आणि म्हणून आज संजय राऊतांनी सकाळी जी काही प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्हाला जे घटना घडल्यात त्या घटनेच्या बद्दल मोर्चा काढावे की आंदोलन करावे महाराष्ट्रभर, यासाठी आम्हाला आता नेत्यांना म्हणजे काँग्रेसला विचारूनच हा निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे पक्षश्रेष्ठीचे आता जागा बदललेली आहे, पक्षश्रेष्ठी आता काँग्रेसवाले आहेत, ते जसे सांगतील तसं यांना वागावं लागेल. म्हणून काल संजय राऊतनी त्याच्या गळ्यातला पट्टा शेवटपर्यंत काढला नाही. आता पट्टा हा शब्द मी वापरत नाही, हे उद्धव साहेबांचा शब्द आहे. मी काँग्रेसचा पट्टा गळ्यात घातला आहे, म्हणून आता उबाठा हे काँग्रेसमय झाली हे सांगायला आता ज्योतिषाची गरज.
लोक आणले होते का असा आरोपही तुमच्याकडून होतोय. त्यावर विरोधकांचं असं उत्तर आहे की जेव्हा निर्भया कांड झालं होतं त्यावेळेला तर सगळ्या देशभरात आंदोलन झाली होती.
हे बघ, झालेली घटना दुर्दैवी आहे, त्या घटनेचं राजकारण करणं योग्य नाही आहे.
विचार विचार
कुठून लोकं आली होती, कुणाची लोकं होती, काय झालं होतं, यापेक्षा झालेली घटना ही दुर्दैवी आहे. त्या घटनेबद्दल त्या आरोपीला कठोर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे. त्या पद्धतीने सरकारने पावलं उचलावीत अशी सर्वांची जी इच्छा आहे तीच आमची पण आहे आणि सरकारसुद्धा त्याच पद्धतीने काम करत आहे.
supriyasule असं म्हटल्या की अशा घटना घडल्या तर आम्ही रस्त्यावर उतरणारच, जर आम्हाला सुरक्षा देऊ शकत नसतील तर आम्हाला जेलमध्ये घाला आणि आम्हाला फासावर द्या.
अहो, यांचं जेव्हा राज्य होतं ना, आदिवासीवर गोळ्या झाडल्या त्यांनी, गोळ्या, तेव्हा यांना वाईट नाही वाटलं? त्या दिवशी त्यांनी कधी बोंबलले नाही याच्यावर की आदिवासीच्या लोकांवर आम्ही गोळ्या झाडल्यात नागपूरच्या अधिवेशनाच्या काळामध्ये शेकडो ना आदिवासींचा बळी घेतला. त्या त्या टायमाला या नरबळीच्या विरोधात तुम्ही का बोलले नाही? तुम्हाला त्यावेळेला दिसत नाही. हे बघा, आता राजकारणामध्ये ना आता काम करण्यापेक्षा त्या ऍक्टिंग करणारे ऍक्टर जास्त झालेले आहेत आणि म्हणून त्यांचं आता इमोशनल ड्रामा, राजकीय ड्रामा हे सगळं आता पार्ट समोर यायला लागलेले आहेत. अनेक घटना आम्ही सांगू शकतो त्यांच्या काळात झालेल्या, त्यावेळेला तुम्ही काय ॲक्शन घेतली याचा जर पाढा वाचायला गेलं ना, हे तू तू मैमैचं भांडण हे जनतेला आवडत नाही आणि म्हणून आम्ही त्याच्यावर जास्त भाष्य करत नाही. परंतु एक लक्षात घ्या, हे सरकार तातडीनं या सर्व जलद गतीच्या कारवाई हे करत आहे.
त्या लाडक्या बहिणीच्या लेकीने किती छळ सोसायचा असा प्रश्न ambadasdanve उपस्थित केला आहे. बदलापूर पाठोपाठ अकोल्यामध्ये सुद्धा सहा वर्षाच्या सहा विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. कायद्याचा धाक उरला आहे का या राज्यात असा प्रश्न त्यांनी विचारला आहे आणि सरकारने फडतूसगिरी बंद करा आणि राजीनामा द्या असं त्यांचं म्हणणं मागणी आहे.
अशा घटना ज्या ज्या भागामध्ये होतात त्या त्या भागामध्ये सरकार हे कारवाई करतं आणि ह्या घटना ठरवून केल्या जात नाहीत. अंबादास दानवेला माहीत नसेल, पूजा नावाची जी मुलगी, अठरा वर्षाची पोरगी, तिने आत्महत्या केली, पूजा पवार, त्यावर एकही शब्द आपण बोलले नाहीत.
पूजा पवार.
तो गॅरेजवाला आजही तलवार घेऊन फिरतो, त्याच्या विरोधात बोलायची तुमची तयारी नाही.
वायफाय बंद पडलं.
तुम्ही राजकारणासाठी राजकारण करत आहात, परंतु सरकार हे सर्व लाडक्या बहिणीला, लाडक्या आईला, लाडक्या सर्व महिलांना सांभाळण्याचा प्रयत्न करते, कारण की ह्या आमच्या त्या माता भगिनी आहेत. म्हणून जिथे जिथे घटना अशा घडतील त्या ठिकाणची पोलिसांवर पण कारवाई होईल आणि आरोपीवर तर होईलच होईल.
बरं, रत्नागिरीमध्ये मुख्यमंत्र्यांचाच लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमावरती भारतीय जनता पार्टीने अघोषित बहिष्कार टाकल्यासारखी परिस्थिती आहे, कारण एकही भाजपचा बडा नेता किंवा छोटा नेता मुख्यमंत्र्यांसोबत स्टेजवर उपस्थित नव्हता.
नाही नाही, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. आता तुम्ही अजितदादांचे प्रोग्राम पाहत असाल, त्या स्टेजवर सन्मान यात्रा काढली, त्या स्टेजवर अजितदादा आणि त्यांचे सर्व सहकारी असतात.
ठीक आहे,
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी कुठे त्यांचे लाडक्या बहीण योजनेचा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि त्या पक्षाचे सर्व नेते असतात. जिथे devendrafadnavis साहेबांनी mumbai मध्ये भरपूर कार्यक्रम घेतले त्या ठिकाणी भाजपचे सर्व नेते असतात. प्रत्येक स्टेजवर प्रत्येक पक्षाचेच लोक असावेत असा काहीही नाही. जो कार्यक्रम जो कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे त्या ते लोक सर्व त्या ठिकाणी असतात आणि त्याच्या अनुषंगानंच कार्यक्रम होतो.
हा सरकारी कार्यक्रम होता लाडकी बहीण योजनेचा, त्याच्यावर
आमच्या येथे स्टेजवर कोण आलं किंवा बसलं नाही म्हणून वाद होत नसतात.
रत्नागिरीतल्या अंतर्गत राजकारणावरून तो सगळा प्रकार घडतोय.
असू शकतो त्याची दखल मुख्यमंत्री घेतील.
लाडक्या बहीण योजनेला चांगला रिस्पॉन्स भेटतोय, तळागाळातल्या महिलांपर्यंत ही योजना पोहोचलेली आहे. बदलापूरची झालेली घटना दुर्दैवी याचं समर्थन करण्याचं कारण नाही, परंतु लाडक्या बहिणीचा टेम्पो कमी करण्यासाठी राजकारण्यांकडून या घटनेचे राजकारण केलं जाते, कारण आता राजकीय पक्षांचे आंदोलनं सुरू झालेत रस्त्यावर.
मी तेच सांगितलं, लाडक्या बहिणी योजनेला जो रिस्पॉन्स मिळाला आहे, पहिल्यांदा यांनी सांगितलं की सरकारकडे पैसा नाही, फक्त यांनी घोषणा केलेली आहे. दुसऱ्यांदा सांगितलं पैसे जेव्हा आम्ही त्यांच्या खात्यात टाकले त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही डबल देऊ. आता तिसऱ्यांदा ते हे पाहत आहेत की एवढा चांगला रिस्पॉन्स प्रत्येक ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत मिळतोय, याला काउंटर कसं केलं पाहिजे, याला आपण त्याचा नेरेटिव्ह कसा तयार केला पाहिजे, म्हणून इतर घटनेला त्याच्याशी जोडून सरकारच्या विरोधात काही बोलायचा प्रयत्न ते करतायत. आणि त्या लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी नाही आहे, महिलांनी ते स्वीकारू नये असा जो एक नेरेटिव्ह पस पसरवण्याचा प्रयत्न करतात. सर्व बहिणी आमच्या त्याबद्दल त्यांनाच जाब विचारणार आहेत, तुम्ही आम्हाला आयुष्यात काही दिलं नाही, जे सरकार देतंय ते सुद्धा ताटात आमच्या पडू न देण्याचा जो तुमचा मानस आहे तो आम्ही पुरे होऊ देणार नाही. म्हणून या योजनेला प्रसर प्रचंड प्रतिसाद मिळतोय आणि आम्ही त्या सर्व गोष्टीचे पुरेपूर पूर्तता करतोय. त्या त्या ठिकाणी कुठेही आम्ही मागे पडणार नाही.
साहेब, भाजपला राज्यात लवकरच मोठा धक्का बसेल अशी चर्चा सुरू आहे. दोन बडे नेते शरद पवारांच्या संपर्कात आहेत, एक हर्षवर्धन पाटील आणि समरजित घाटगे हे पवार.
अहो, शरद पवारच भाजपच्या संपर्कात आहेत, जयंत पाटील भारत भाजपच्या संपर्कात आहेत. हे सर्व संपर्कात असलेले नेते आता हे सगळं वातावरण तयार करण्यासाठी असे बोलतात, हे सर्वांना माहिती आहे.
तुम्ही ही एक मोठी बातमी सांगतो.
अरे बातमी काय, काय खोटं काय,
हां, जयंत पाटील तुमच्या संपर्कात.
सगळं संपर्कात आहे ते. हे आता हे बोलायचं नसतात, हे गपचूप ठेवायचे असतात गोष्टी असतात, परंतु मग तुम्ही बोलत असाल तर आम्हाला बोलावं लागेल का? अजित पवारनी अजित शरद पवारच्या सांगण्यावरून शपथ नव्हती घेतली, संपर्क ते पूर्वीपासून आहेत. आणि तुम्ही या लोकस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहाल, अनेक लोक आमच्या आणखीन संपर्कात येतील.
ओके सर, धन्यवाद.
जाहीर केलं की ते एकोणतीसला सभा घेऊन सांगणार होते की लढायचं की पाडायचं, पण आता त्यांनी आज भूमिका घेतली की सरकारने निवडणुका पुढे ढकलली, आता आपणही थोडंसं पुढे जाऊ, आपले पत्ते हातात खोलायचे नाही. काय बघ कसं बघ?
नाही, निवडणुका पुढे ढकलल्या जाणार नाही हे काही लोक पसरवतात. मी कालही स्पष्ट केलंय, सव सव्वीस नोव्हेंबरला नवीन सरकार अस्तित्वात आलंच पाहिजे, हा इलेक्शन कमिशनरला सुद्धा दंडक आहे, म्हणून त्यापूर्वी निवडणुका होतील. ते जे काय डेट देतील ते तीस चाळीस दिवसाचा जो काय प्रचाराचा पिरियड असेल त्या त्यापूर्वी निवडणूक आयोग आपला निर्णय घोषित करेल. म्हणून जरांगे पाटलांनी काय करावं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, लोकशाहीने दिलेला त्यांना तो अधिकार आहे आणि त्याचा वापर कसा करावा हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे, म्हणून त्याच्यावर आपण इतर लोकांनी भाष्य करणं योग्य नाही.
ओके.